Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्याच पायरीला अभिवादन करून शिवस्वराज्य यात्रेला आज सकाळी 9:30 वाजता सुरुवात झाली. जयंत पाटील आणि अमोल कोल्हे कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील म्हणाले की आमची यात्रा साधी आहे, आमचा कोणताही इव्हेंट नाही. जनतेच्या मनातील प्रश्न आम्ही मांडतो, त्यासाठी कोणता विशिष्ट रंग देण्याची गरज नाही. त्यामुळे आमच्या यात्रेला जनसामान्यांचा पाठिंबा आहे असं म्हणत पाटील यांनी अप्रत्यक्षरित्या अजित पवारांच्या जनसंवाद यात्रेवर टीका केली आहे. तर उद्धव ठाकरे दिल्लीला जाणं ही बाब महाविकास आघाडीच्या दृष्टीनं चांगली आहे. एक संघ होऊन आम्ही निवडणुका लढवणार, एकत्रित सगळे निर्णय घेणार असं सांगत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्यास त्यांच्या दिल्लीनंतर होणाऱ्या चर्चेवर त्यांनी सांगितले. अतुल बेनके आमच्या यात्रेत आले तर त्यांचं स्वागतच आहे, पण मी जुन्नरमध्ये आल्यानंतर ते मला अद्यापही भेटले नाही. ते आमच्या पक्षात येऊ इच्छितात असं मी ऐकलंय. यासोबतच सत्ता आणून देतो असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. हा एक दर्प आहे जो महाराष्ट्राचा जनता दूर करेल. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीचा चेहरा कोण हा प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा महायुतीला त्यांचा चेहरा कोण हा प्रश्न त्यांना विचारा असा टोमणा देखील जयंत पाटील यांनी मारलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.